रोटरी क्लब औंधच्या अध्यक्षपदी योगिनी जोशी यांची निवड करण्यात आली. मावळते अध्यक्ष राजेंद्र शेलार यांच्याकडून त्यांनी सूत्रे स्वीकारली. सचिवपदी सतीश उस्तुरीकर यांची निवड करण्यात आली, तर खजिनदारपदी अनिंदिता नंदी यांची निवड करण्यात आली. सदानंद रिसॉर्ट, बाणेर येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी नियोजित प्रांतपाल संतोष मराठे, सहाय्यक प्रांतपाल कीर्ती केळकर आदी मान्यवरांच्या बरोबरच रोटरी पदाधिकारी, सदस्य व कुटुंबीय उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना नवनियुक्त अध्यक्ष योगिनी जोशी यांनी आगामी काळात दिव्यांग युवकांसाठी स्किल डेव्हलपमेंट, वृक्षारोपण, हॅप्पी विलेज, रक्तदान शिबिर, सर्वायकल कॅन्सर, ग्रीन प्रोजेक्ट, जीवित नदी आदी विविध समाजोपयोगी प्रकल्प राबविणार असल्याचे सांगितले.
मी योगिनी जोशी आज रोटरी क्लब ऑफ औंध या क्लबच्या अध्यक्षपदाची सूत्र हातात घेत आहे. रोटेरियन राजेंद्र शेलार यांच्याकडनं मी प्रेसिडेंटशिप घेत आहे. आजच्या आमच्या इन्स्टॉलेशन सेरेमनीसाठी DG Santosh Marathe, first lady Tanuja Marathe, AG Kirti Kelkar हे उपस्थित आहेत. माझ्या रोटरीच्या कारकिर्दीत मला अपंग दिव्यांग मुलांच्या एम्प्लॉयबिलिटी स्किल्ससाठी काम करायचं आहे. आम्हाला एन्व्हायरमेंटमध्ये काम करायचं आहे. आम्हाला एज्युकेशनमध्ये काम करायचं आहे. ITIच्या मुलांना टूल किट्स मिळवून देणं, नंतर वारकऱ्यांना रेनकोट्स वाटणं, आणखीन यंग मुलांसाठी बरेचसे स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम घेणं हा आमचा उद्देश आहे.